गौरी गणपती जवळच आलेली आहे. गणपतीचा सण आहे. गौरी गणपतीला आपण अगदी वेगवेगळे Faral बनवतो, त्यामध्ये अगदी छान पुडाची करंजीसुद्धा बनवली जाते. आज आपण गौरी गणपतीसाठी एवढी छान हाताने तयार केलेली अगदी लेयर्सवाली पुडाची करंजी बनवलेली आहे. ही करंजी गूळ आणि रव्यापासून बनवलेली आहे आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट आहे. चला तर मग आता आपण झटपट रेसिपी बघूया. त्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्याने अगदी वेगळी चव येते. त्यानंतर त्यामध्ये कडकडीत चार मोठे चमचे तेल गरम करायचे. ते तेल यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे सगळं पीठ एकजीव करून व्यवस्थित एकजीव करून आपल्याला हातात मूठ बसेल अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला त्याचा डो तयार करून दहा मिनिट झाकून ठेवायचे आहे. आता आपण त्याचे सारण तयार करून घेऊया. त्यासाठी दोन चमचे तूप टाकले. त्यानंतर त्यामध्ये पाववाटी आपण खोबरे टाकले आणि पाच सहा बदाम टाकले. हे सगळं आपल्याला थोडंसं लालसर होईस्तर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तोच पॅन ठेवायचा. त्यामध्ये परत दोन तीन चमचे साजूक तूप घालायचे. पाववाटी रवा घ्यायचा, तो यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर हा थोडासा लालसर होईस्तर फ्राय करून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर परत पॅनमध्ये आपल्याला दोन तीन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ आपल्याला सगळा वितळून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला जास्त कडकसुद्धा गरम करायचा नाही किंवा एक तारीसुद्धा करायचा नाही, फक्त मीडियम फ्लेमवर वितळून घ्यायचा आहे आणि नंतर लगेचच संपूर्ण साहित्यामध्ये हा गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. सगळं साहित्य एका बाउलमध्ये काढायचं. बदाम आणि खोबरेसुद्धा आपण दळून घेतलेले आहे. ते बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर वरून हा गूळ टाकायचा आणि लगेचच एकजीव करून घ्यायचं. गूळ जास्त कडक झाला की सारणसुद्धा कडक होते, म्हणून गॅसचा फ्लेम लगेचच बंद करायचा आणि वितळलेला गूळ यामध्ये टाकून सारण सगळे एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपण दहा मिनिट जे पीठ साईडला झाकून ठेवले होते ते घ्यायचे, व्यवस्थित चोळून घ्यायचे, छान नरम करून घ्यायचे. त्यानंतर याचा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि पोळीसारखा लाटून घ्यायचा. पोळीसारखा बारीक लाटल्यानंतर एक काठाची वाटी घ्यायची, त्याने छान असा गोल वाटी प्रेस करून कट करून घ्यायचा. म्हणजे छोटे छोटे आपल्याला गोळे लाटायची गरज पडत नाही आणि आपली करंजीसुद्धा अगदी दिसायला छान दिसते. अशा पद्धतीने कट केल्यानंतर यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे.
हातावर आपल्याला ही पोळी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला एक चमचा सारण टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मधून प्रेस करायचे आणि साईडने सुद्धा प्रेस करून घ्यायचे आहे. परत अशाच पद्धतीने आपल्याला तीन लेअर फोल्ड करायच्या आणि परत साईडने प्रेस करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपण दोन तीन करंज्या करून घेणार आहोत. बघू शकता सेम त्याच पद्धतीने केलेल्या आहेत. अगदी या पद्धतीने जर तुम्ही करंज्या केल्या तर अगदी वेगळीच डिझाईन आहे. गौरी गणपतीमध्ये शोभूनच दिसतील आणि ताटाची शोभासुद्धा वाढवतील. या पद्धतीने एकदा करंजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. अगदी छान डिझाईन आहे, दिसायलासुद्धा करंजी अगदी सुंदर दिसते. बघू शकता किती छान आपली पुडाची करंजी तयार झालेली आहे. कढईमध्ये गरम तेल करायला ठेवले होते. या गरम तेलामध्ये आपल्याला दोन तीन करंज्या सोडून छान अशा तांबूस रंगाच्या होऊस तर तळून घ्यायचा आहे. अगदी छान असा सूर्यासारखा कलर आला की आपली करंजी तयारच. बघू शकता करंजी अगदी तळून रेडी आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या तळून घेणार आहोत. छान अशा मधून सुद्धा तेल घुसल्यानंतर आपलं सारण अगदी नरम पडतं आणि मस्त खायला सुद्धा चविष्ट लागतं. मस्त तांबूस रंगाच्या तळून घ्यायच्या आणि सगळ्याच करंज्या अगदी रेडी झालेल्या आहेत. अगदी छान अशा पुडाच्या करंज्या, त्यांना आकारसुद्धा खूपच सुंदर आहे, दिसायला सुद्धा छान दिसत आहेत. अगदी गौरी गणपतीमध्ये काय तर दिवाळीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही करंजी नक्कीच करून बघा. गुळाची करंजी खायला सुद्धा एवढी टेस्टी लागते. बघू शकता सारणसुद्धा अगदी नरम आहे आणि करंजी पण अगदी कडक कुरकुरीत मस्त पटकन तुटतसुद्धा आहे. गौरी गणपतीमध्ये सुद्धा किंवा दिवाळीमध्ये सुद्धा ही फराळ नक्कीच ट्राय करा. आणि गौरी गणपतीमध्ये तर ताटाची शोभा वाढवणारे फराळ आहे, दिसायला सुद्धा खूपच सुंदर आहे आणि खायला सुद्धा एवढ्या पौष्टिक झाल्या होत्या. तर तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की.